हे सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी, हे सेलिब्रिटी आहे. हे आपले आज जे या शर्यतीमध्ये बैलांनी जो भाग घेतलाय ते आपले सेलिब्रिटी आहे, सेलिब्रिटी. त्यांना फॉलोअर्स पण आहेत आणि त्यांचे रील पण तयार होतात, होतात ना. आणि बैलांच्या समोरची गर्दी कंट्रोल करायला बाउन्सर ठेवलेत, पोलीस पण आहेत, बाउन्सर पण आहेत, पोलीस माझे आहेत सगळे. क्या बात है.
देखिए, 7 से 12 साल के बीच
जनरल गट चुकायचं.
मांका आणि हे तासगाव हे आज खासगाव झालंय, खासगाव. आपल्या सांगलीचे सुपुत्र डबल केसरी चंद्रहार पाटील यांनी बैलगाडा शर्यतीचा जो धुरळा उडवलाय त्याला तोड नाही, तोड नाही. पैलवान गडी आहे, त्याचा नाद करायचा नाही. नाद केला तर काय होतं माहित आहे? एकच फाईट, वातावरण टाईट. आणि चंद्रहारनी ते करून दाखवलंय, वातावरण फुल टाईट आहे. जो कधी मानत नाही हार तो आहे आमचा चंद्रहार. लाडक्या बळीराजाचा आधार म्हणजे हा आहे आमचा चंद्रहार. सैन्यातील शूरवीर जवानांचे फेडतो उपकार, तो आहे चंद्रहार. पैलवानांच्या गळ्यातला माणिक मोत्यांचा हार म्हणजे हा चंद्रहार. आणि बैलगाडी शर्यतीचा तारणहार म्हणजे चंद्रहार. पैलवान असला तरी सांगलीच्या उसासारखा गोड आहे तो, गोड. सांगलीतली माणसं तशी चांगलीच असतात, असतात ना. काही महिन्यापूर्वी सैन्यातील जवानांसाठी महारक्तदान शिबिर आयोजित केलं. कुठं? काश्मीरमध्ये. तुमच्या चंद्रहारने 1200 पेलवान घेऊन गेला आणि सैन्यासाठी, लष्करासाठी रक्तदान केलं. असा आहे चंद्रहार. हरण्या, हरण्या, हरण्या. काय काय नावं दिली बाबा बैलांची?
हा, प्रसिद्ध बैलांची नावं बकासूर. बकासूर इकडे आहेत का? बकासूर म्हणजे तो पहिल्याचा राक्षस बकासूर नाही बाबा. हे 3.5 कोटी किंमत बकासूरची आहे. हरण्या हरण्या हरण्या.
आयोजन कमिटी इकडे जा इकडे.
आणि मथुर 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 ठाण्याचा, मथुर ठाण्याचा, ठाण्याचा. हेलिकॉप्टर बैजा. आम्ही येताना हेलिकॉप्टर मधून शर्यत बघितली वरून, ए जबरदस्त दिसत होती. काय बैल धावत होते. हेलिकॉप्टरच्या पण वेगापेक्षा बैलाचा वेग जादा होता.
गाडीनं पुढे गेला.
आणि गर्णिकीचा राजा हिंद केसरी ना, बरोबर. घोड्याची शर्यत ऑलिम्पिक मध्ये गेली ना, बरोबर ना? घोडेस्वारी, हॉर्स पोलो आंतरराष्ट्रीयवर पोचलं, ऑलिम्पिक पर्यंत गेलं. तशाच प्रकारचा बैलगाडी शर्यतीचा देखील आंतरराष्ट्रीय पातळीवर पोचला पाहिजे. आणि चंद्रहार जसं म्हणाला, प्रो गोविंदा प्रो कबड्डी झाली,
ए ए ए पब्लिक
बैलगाडा पाहिजे. इथं आपल्या देताना 10 वेळा 100 वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की माघारी नाही. आणि म्हणून मैं एक तो कमिटमेंट करता नहीं, अगर एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. त्यामुळे चंद्रहारच्या मागे हा एकनाथ शिंदे आणि पूर्ण शिवसेनेची ताकद त्याच्या मागे उभी आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, या ग्राउंडवर उतरून चंद्रहार काम करतोय आणि म्हणून.